कल्याण तालुका कुणबी समाज वारकरी संप्रदायाच्या पायी दिंडीच्या आळंदीकडे प्रस्थान. शेकडो वारकरी झाले पायी वारीत सहभागी. पायी दिंडीत तरुणांचा भरणा. साळाबाद प्रमाणे महाराष्ट्रातील शेकडो दिंड्या मोठ्या उत्साहात संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष करत ऊन वारा व पावसाची तमा न बाळगता आळंदीकडे रवाना होत असतात. याच धर्तीवर कल्याण तालुक्यातील कुणबी समाज वारकरी संप्रदाय मंडळाची गोविळी ते आळंदी पायी दिंडी रविवारी सकाळी आळंदीकडे रवाना झाली आहे. या दिंडी सोहळ्यात शेकडो लहान थोर वारकरी सहभागी झाले असल्याचे दिसून आले. भेटी लागो जीवा लागलीसे आस, तसेच आपुल्या माहेरा जाईन मी या संत युक्तीप्रमाणे येत्या 3 डिसेंबर रोजी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या संजीवन समाधी सोहळ्याची वर्षभर वाट पाहणारे वारकरी माऊलीच्या भेटीसाठी पायी दिंडीने खांद्यावर भागवत धर्माची भगवी पताका घेऊन हातावर टाळ मृदुंगांचा गजर, मुखाने हरिनामाचा जयघोष करत हजारो पायी दिंड्या आळंदीकडे मार्गस्थ झाल्या आहेत. या धर्तीवर कल्याण तालुक्यातील कुणबी समाज वारकरी संप्रदाय मंडळाची पायी दिंडी रविवारी आळंदीकडे प्रस्थान झाली. शेकडो महिला, पुरुष, तरुण, तरुणी व बाळ वारकरी या दिंडी सोहळ्यात सहभागी झाले आहेत. ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष करत दिंडी आळंदीकडे मार्गस्थ झाली आहे. सदर दिंडीत तरुणांचा भरणा जास्त असल्याने दिंडी चालक हरिभक्त परायण बाळाराम महाराज चौधरी व हरिभक्त परायण पंडित महाराज लोणे यांनी सांगितले. तरुणांनी मोठ्या प्रमाणात सहभाग दाखविला तरच पुढे या दिंड्या अशाच अनादिकाळपर्यंत चालतील असे मत कमिटीचे पदाधिकारी हरिभक्त परायण परशुराम बुवा चौधरी, हरिभक्त परायण बाबू बुवा चोरघे, हरिभक्त परायण मधुकर बांगर व देवराम सुरोशी यांनी सांगितले. या प्रस्थान सोहळ्यात वारकरी मंडळीच्या शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार गोटराम भाऊ पवार, पंचायत समिती सभापती दर्शना जाधव, पोलीस निरीक्षक केशव नाईक यांच्यासह पंचक्रोशातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावली होती.
हरि जय जय राम, हरि जय जय राम, हरि जय जय राम कृष्ण हरि, हरि जय जय राम, हरि जय जय राम, हरि जय जय राम कृष्ण हरि, हरि जय जय राम, हरि जय जय राम, हरि जय जय राम कृष्ण हरि.
हरि।
राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी. राजा राम कृष्ण हरी हरे हरे जय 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 राम, हरे हरे जय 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 राम, हरे हरे जय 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 राम कृष्ण हरे हरे जय जय राम हरे जय जय राम हरे जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम हरे जय जय राम हरे जय जय राम कृष्ण हरे. राजा राम कृष्ण हरी हरे हरे जय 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 राम, हरे हरे जय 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 राम.
वारी वारी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ते पंढरी पांडुरंगाची आषाढीची वारी आणि संत श्रेष्ठ ज्ञानोबाची कार्तिकीची वारी. या कार्तिकीच्या वारीनिमित्तानं कल्याण तालुक्यातील कुणबी समाज वारकरी संप्रदायाची दिंडी माऊलीच्या समाधी सोहळ्यासाठी आपण आळंदीकडे प्रस्थान करतात. आपल्यासोबत या दिंडीचे वारकरी पंडित महाराज लोणे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्या संवाद साधूया की महाराज, काय सांगाल तुम्ही या दिंडीचं जे का महात्म्य आहे, गेली किती वर्षापासून आपण ही दिंडी करत आहात?
गेली 16 वर्ष, म्हणजे हे 16 वर्ष चालू आहे. गेले 15 वर्ष आम्ही सातत्याने माऊलींच्या दर्शनासाठी श्री क्षेत्र गोविली ते श्री आळंदी या ठिकाणापर्यंत आम्ही माऊलींच्या दर्शनासाठी जात असतो. पहिल्यांदा म्हणजे अनुभवाची गोष्ट म्हणजे सुखदेई सुखदेई प्रेम सुखदेई प्रेमाविन नाही समाधान या उक्तीप्रमाणे जो आम्हाला आनंद होतो तो आनंद म्हणजे दीपावलीचा सण झाल्यानंतर आम्हाला जी आळंदीची वारीचा जे संचार होतो आणि आम्ही गेली 16 वर्ष, हे 16 वर्ष आहे आणि या 16 वर्ष आम्ही माऊलींच्या भेटीसाठी असंख्य असे वारकरी आमच्या जोडीला माऊलींचं भजन घेत आनंदाने नाचत गाचत या ठिकाणी आम्ही जात असतोय. माऊलींचं दर्शन झाल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी एक आनंद समाधान प्राप्त होते की ज्ञानोबारायांच्या दर्शनाने पुन्हा आम्हाला ऊर्जा निर्माण होते आणि ती ऊर्जा अशीच आमच्या ठिकाणी राहो अशी मी माऊलींच्या ठिकाणी माऊलींच्या चरणी विनंती करतोय. एवढंच.
यानंतर आपल्यासोबत आपल्या या दिंडीचे दिंडी चालक बालाराम चौधरी आहेत. आपण त्या संवाद. महाराज, काय सांगाल, वारी म्हणजे काय आणि वारीचा अनुभव काय तुम्हाला आला?
आज जवळजवळ 15 वर्ष होऊन गेले आणि 16 वर्ष आपण खरोखर आज आनंद रे आनंद रे, कारण असा आनंद आपल्याला कुठे भेटणार नाही, जगात भेटणार नाही. म्हणून आज आपण गोयली ते आळंदी पायी दिंडी आज आपण आळंदीला नेणार आहे, म्हणून सर्व वारकरी आपल्या दिंडीसोबत चाललेले आहेत, म्हणून हा आनंद खरोखर सांगण्यासारखा नाही.
म्हणजे हा जो आनंद आहे की कुठे सांगण्यासारखा आनंद नाही, हा गगनाला ठेंगणा असा आनंद आहे. भेटी लागे जीवा लागली आस या उक्तीप्रमाणे वारकरी मजल दर मजल करत ऊन पावसाची पर्वा न करत आळंदीकडे प्रस्थान झालेले आहे. कॅमेरामन विशाल भोईर, बाळकडू मराठी, कल्याण.